हाय, मी अमृता. तर रोजच्याप्रमाणे आजच्याही दिवसाची सुरुवात झालेली आहे. घरातली बरीच कामं आता आवरली होती आणि थोडीफार शिल्लक होती, तर तेच म्हटलं की आज शूट करूया. आता कपडे वाळत घालायला मी टेरेसवर आले होते आणि खाली भजन सुरू होतं. तर ते भजन ना रोज सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टाईम सुरू होतं आणि ते ऐकत ऐकत माझ्यावरती काम सुरू होतं. आता कपडे वाळत घालणं ही एक कला आहे म्हणतात, पण ती कला आता माझ्याकडे तर नाही आहे. माझ्या जसे हाताला येतील तसे मी कपडे वाळत घालून घेतली. आता काही कपडे नवीन आहेत, ते कलर जाऊ नये म्हणून मी उलटे करून वाळत घातलेत. आणि कपडे वाळत घालून नंतर घरातली जी कामं आहेत ती पण आवरायची होती. आता थोडंसं ऊन, आता थंडी कमी झाली आणि ऊन पडतंय चांगलं, त्याच्यामुळे टेरेसवर कपडे वाळत घालते. आणि खूप कपडे असतील तर टेरेस म्हणजे गॅलरीमध्ये बसतही नाहीत, मग टेरेसवरती टाकावं लागतं. आणि टेरेसवरती आता हे भाड्याचं घर असल्यामुळे इथे काय आपण दोऱ्या वगैरे बांधू शकत नाही ड्रिल करून. आता कपडे वाळत घालून घरात आले तर हे झाडाची पूर्ण फुलं तोडलेली आहेत. आता कसे दिसत आहेत बघा झाडं. हे गुलाबाचं फूल खूप छान आले, टोमॅटोलाही खूप छान टोमॅटो लागलेत. आणि माझ्याकडे ना एक वांग्याचं झाड आहे, हे फक्त उंचच वाढत चाललंय वरती, त्याला काहीच फांद्या नाही आहेत, फुलं नाही आहेत आणि वांगीही लागत नाही आहेत. जर कोणाकडे काही उपाय असेल ना म्हणजे वांगीला फुलं लागण्यासाठी किंवा वांगी लागण्यासाठी, तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी तो उपाय करेन आणि माझ्याही वांग्याला मग वांगी लागतील आणि ते मी तुमच्या शेअर करेन नंतर. जर खरंच कोणाकडे असेल ना काही उपाय त्याच्यावर करण्यासाठी, तर मला कमेंट करून नक्की सांगा. आता घरातली थोडी भांडी वगैरे घासायची राहिली होती आणि मला कट्टाही आज स्वच्छ धुवायचा होता, कारण कट्टा आता रोज मी पुसून वगैरे धुते, पण असं जास्त आपण जास्त डीपमध्ये क्लीन करत नाही म्हणून. आता ही उद्याची तयारी होती. उद्याच्या नाश्त्यासाठी मी मटकी आणि हिरवे मूग भिजवून घेतले आणि शेगडी. आता ही शेगडी आपल्याला दिसायला डोळ्यांना जे आकर्षक गोष्टी असतात ना त्या मेंटेन ठेवणं आणि त्यांची साफसफाई खरंच खूप अवघड असते. ते फक्त आपल्याला डोळ्यांनाच आकर्षित करतात. आता ही शेगडी वगैरे धुवून घेतली. आता ही शेगडी खरं पाण्याने धुवायची नसते, फक्त ओल्या कपड्याने पुसून घ्यायची असते. पण आपण जे काही तेलकट वगैरे करतो ना त्याने खूप त्याचे बटन वगैरे असतात ते चिकट होतात आणि पुसून ते निघत नाहीत स्वच्छ, म्हणून त्याचे जे स्टँड वगैरे आहेत ते सर्व मी स्वच्छ क्लीन करून घेतलं आणि कट्टा पुसून घेतला. आता माझा कट्टा खूपच लहान आहे आणि भाड्याचं घर असल्यामुळे आता याच्यात आपण काही बदलही करू शकत नाही. आणि सुरू झाला म्हणेपर्यंत तर माझा कट्टा संपलेला असतो, तरीही मी त्याच्यामध्ये आता ॲडजस्टमेंट करावी लागते. आता कट्टा वगैरे पूर्ण क्लीन करून घेतला आणि आता हा एक नारळ होता फोडलेला, तो एकच आहे. आता त्याची वडी मला बनवायची होती.
जर तुम्ही नारळाची काही वडी वगैरे किंवा काही रेसिपी असेल ना नवीन, तर ती मला कमेंट करून नक्की सांगा. तशी रेसिपी मी बनवायचा प्रयत्न करेन. आता मला नारळाची वडी बनवता येत होते म्हणून मी वडी बनवणार होते. आता हा नारळ काढायला खरंच माझा खूप वेळ गेला आणि फायनली आता तो काढून झालेला आहे. आता हा एकच असल्यामुळे थोडाच होता आणि म्हटलं तेवढ्याचीच वडी बनवून घेऊया. आता हे काढलेल्या नारळाची पाठीमागची जी साल असते ब्लॅक कलरची, ती आता थोडी थोडी, मी पूर्ण नाही काढलेली, थोडी थोडी काढून घेतली, म्हणजे आपल्या वडीला खूप छान कलर येईल. आणि वडी करताना माझ्याकडून एक चुकी झालेली आहे, ती मी तुम्हाला पुढे सांगते माझ्याकडून काय झालं होतं ते. आता हे पूर्ण मी काढून घेतलं आणि त्याचे बारीक बारीक कट करून मी मिक्सरमधून फिरवणार आहे. तर आपण मिक्सरमधून जर बारीक केलं ना तर एकसारखं आपलं खोबरं बारीक होतं आणि वडी आपली छान खूप होते. मग हे मिक्सरमधून मी बारीक करून घेतलं आणि आता हे मिक्सरमधून बारीक केलं आहे आणि ह्याच्यामध्ये थोडे थोडे मोठे तुकडे राहिलेले आहेत, तेही मी पूर्ण वेगळे केले आणि नंतर आणखी एकदा मिक्सरमधून फिरवून घेतले, म्हणजे पूर्ण बारीक झालेलं आहे. हे पहा किती छान एकसारखं बारीक झालेलं आहे. आता आपण हे खोबरं याच्यात तूप किंवा तेल काहीही न घालता आपण हे भाजून घ्यायचं आहे. आता यातलं मॉइश्चर पूर्ण कमी होईपर्यंत आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. बघा हे किती छान भाजलेलं आहे, पूर्ण मॉइश्चर याच्यातलं नाहीसं झालेलं आहे आणि हे खोबरं खूप छान भाजून आपण याची वडी बनवणार आहे. आता तर माझी चूक काय झाली होती, तर मी हे गुळाच्या पाकामध्ये बनवणार होते. तर मी गूळ वगैरे चिरून घेतला आणि त्याचा पाक करायला ठेवला आणि नंतरचं शूट झालेलं नाही आहे माझ्याकडून. डायरेक्ट मी वडी बनवलेलंच माझ्याकडे शूट आहे. माझ्याकडून ते डिलीट झालं का मी घेतलंच नाही हे मला माहिती नाही, तरीही मी तुमच्याबरोबर माझी वडी कशी झाली हे शेअर करते. आणि माझं एक पार्सल आलं होतं. आता हे पार्सल बघा पूर्ण डॅमेज बॉक्स तर झालं आहे, आतलं आता प्रोडक्ट काय झालं आहे काय माहिती, तरी बघूया. मी काही आर्टिफिशियल फ्लावर्स मागवले होते. आता ते बरेच दिवसांपासून माझं ना पार्सल यायचं कॅन्सल व्हायचं, यायचं कॅन्सल व्हायचं, म्हणजे मी तरी इथं अवेलेबल नसायचे पार्सल कलेक्ट करण्यासाठी किंवा काहीतरी इश्यू व्हायचा आणि पार्सल जायचं. आता हे फ्लावर्स बघूया, फ्लावर्स तर बघूया. जर माझे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील ना तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि माझे व्हिडिओ शेअर करा आणि मला कमेंट करून सांगा की माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत.
आता हे फ्लावर्स आहेत. आता हे फ्लावर्स ज्यावेळी ऑर्डर टाकली ना त्यावेळी खूप वेगळेच त्याचा कलरही दिसत होता आणि फ्लावर्स पण असे खूप छोटे छोटे त्याच्यामध्ये दाखवले होते, पण मला जे रिसीव झालेत ना ते खूपच मोठे आहेत. पण असा माझा एक्सपिरियन्स आहे की ह्या बाबतीत ना की रिटर्नला टाकलं ना ते पेमेंटचा थोडा इश्यू झालेला आहे माझ्या एक दोन ऑर्डरला, त्याच्यामुळे मी आता हे रिटर्न करणार नाही. बघूया आता हे माझ्याकडे एक फ्लावर पॉट होता, त्याच्यामध्ये हे कसं दिसतंय हे तुम्हाला घालून दाखवते आणि छान दिसतंय, एवढं पण काही बॅड नाही आहे, छान दिसेल. आणखी याच्यामध्ये आपण काहीतरी अट्रॅक्टिव्ह करून ना आपण हे डेकोरेट करू शकतो. तर आहेत, छान आहेत. आणि तुम्हाला हे फ्लावर्स कसे वाटत आहेत तेही मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कसे वाटत आहेत हे फ्लावर? तसे तर छान दिसत आहेत व्हिडिओमध्ये, आणखी थोडे वेगळे दिसत आहेत त्याच्यामुळे आहेत, छान दिसते. आता हे कॉम्बो पॅक होता, 1 by 5, 1 buy 1 get 5 अशी ऑफर होती त्याच्यावरती. तर मी 5 आलेले आहेत हे. बघू आता ज्यावेळी नेक्स्ट टाईम मी याच्यासाठी ज्यावेळी घरामध्ये डेकोरेट करेन त्याचाही व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करेन. चलो भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.